नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आता गौराया झाल्या, गणपती झाले, सगळे सण गेले, आता आलं पित्रपाठ. आता हे 15 दिवस जे असतात ना, हे 15 दिवस पित्रपाठाचे असतात. पित्रपाठ म्हणजे आपले गेलेले पूर्वज जे असतात ना, त्या पूर्वजांना जेवण घालणे म्हणजेच पित्रपाठ आहे. आता पित्रपाठामध्ये कसं असतं माहिती आहे का, अन्नदान खूप महत्त्वाचं असतं पित्रपाठामध्ये. हे 15 दिवस अन्नदानासाठीच असतात, हे खूप महत्त्वाचे असतात. आपल्या पूर्वजांना आहे ना आपण खाऊ घालायचं, म्हणजे त्यांच्या नावाने कोणाला तरी जेवण करून खाऊ घालायचं आणि पक्ष्यांना टाकायचं. पक्ष्यांमध्ये म्हणजे कसं कावळ्याला जास्त महत्त्व दिलेलं आहे. कावळ्याला खाऊ घालायचं म्हणजे ते पितरांना मान्य होतं आणि जेवू घालायची माणसं. पूर्वी बघा आता कसं पूर्वीच्या काळामध्ये कसं होतं, सोयरे धायरे सगळे म्हणजे सोयरे म्हणजे आपले पाहुणे रावळे असे बोलवून त्यांना जेवण घालायचे. आता हे जेवण पुरणपोळीचं, 16 भाज्या असतात, वेगवेगळ्या पद्धतीच्या भाजीपाला, वेगवेगळे गावं जसे असतात तसं त्यांच्या पद्धतीने जे जेवण असतं ते असतं. जरी आपल्याकडे एवढं काही नसलं ना तरी माझ्या मते जे काही थोडंफार आहे आपल्याकडं, आपण जे खातो ते तरी निदान कोणाला तरी जेव घालायचं आपल्या पितरांच्या नावाने आणि कावळ्याला ते टाकायचं. त्यामुळं होतं काय माहिती आहे का, आपले पित्र आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्या घरातले सगळे दुःख दारिद्र्य दूर होतं. आपले रखडलेले जे कामं असतात ते कामी मार्ग लागायला आपल्याला मदत होते. आपल्या मुलांमध्ये प्रगती होते, म्हणजे जेणेकरून ते आपल्याला आशीर्वाद देते आणि त्या आशीर्वादाने आपलं चांगलं होतं. आता पितृपाठ घालणं खूप गरजेचं आहे. हे बघा, जीवन आहे, सगळ्यांनाच मरणं आहे. सगळ्यांचं जीवन मरणं हे चालूच असतं. आज जर आपण आपल्या पूर्वजांची आठवण केली या 15 दिवसांमध्ये, त्यांच्या नावाने कोणीतरी जेवण घातलं, ते आपले मुलं बघणार. उद्या चालून आपल्याला ह्याच मार्गावर जायचं आहे, आपल्याला बी पित्रामध्येच जायचं आहे पुढं चालून. आज जर आपण आपल्या पितरांना जर जेवू नाही घातलं तर मुलं उद्या आपलं करतील का? करणार नाहीत. आत्ता कसं आहे, जे मुलं आत्ता बघत असतात तेच पुढं करत असतात. आपल्या पूर्वजांनी पूर्वी पित्र घातलेले आपण पाहिलेले आहेत, म्हणून आत्ता आपण पित्र जेवू घालतो. आणि आपलं जे पाहतील आपली मुलं तेच पुढं चालून करणार आहेत. आपण पण पित्र कधीतरी होणार आहेत आणि आपले मुलंही आपल्याला दाखवतील नैवेद्य. यामुळं आहे ना आपण नैवेद्य पितरांना आनंदाने दोन माणसं, एक माणूस, जे काही तुमच्या इच्छानुसार आहे ते जेवू घालायचं आणि पक्ष्यांना द्यायचं. हे दान खूप महत्त्वाचं आहे या 15 दिवसामध्ये.
असं सांगितलेलं आहे. पूर्ण ग्रंथांमध्ये पण पितरांचं खूप महत्त्व आहे. त्यामुळं आहे ना, पितरांना आपण आहे ना नेहमी जेवण घालायचं. हं? नमस्कार.